हो, मी अशोक सुखलाल गवांदे, राहणार शिर्डी, होलसेल व्यापारी आहेत. आम्ही फुल हार माल दुकानांना यांना व्यापाऱ्यांना सर्व माल विकतो. हा रुमाल फक्त आम्ही 5 रुपयाला देतो. ही साठीने स्वस्तिक ही फक्त 13 रुपयाला देतो. आणि हा साईराम शॉल आहे, ही फक्त 30 रुपयाला देतो आम्ही. आणि ही जरीची शॉल आहे 80 सेंटीमीटरची, ही फक्त 28 रुपयाला देतो. ही मोठी 2 मीटरची शॉल आहे, ही फक्त 120 रुपयाला मी विकतो.
यावर MRP लावण्याचा काय आपला प्रस्ताव आहे का?
यावर.
MRP लावून
MRP जर आम्ही लावले तर ते लोक आमच्याकडे माल घेणार नाहीत.
अशी कोणी मागणी केली आहे का MRP आपण
कोणी कुठल्याही व्यापारी मागणी करत नाही. त्याला नाही पाहिजे नियमाने तर ही सर्व लूटमार, जे भक्त येतात त्यांची लूटमार होऊन जाते. काही लोकांना अक्षरशः भाड्यांना पैसे राहत नाहीत. इतकी परिस्थिती खराब झालेली आहे शिर्डीची.
बघत असाल, मागील काही दिवसांपासून सर्व प्रशासकीय विभाग जे आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये पोलीस असेल, महसूल असेल, साईबाबा संस्थान असेल, नगरपालिका असेल, शिर्डी शहरामध्ये जे काही प्रॉब्लेम सुरू आहेत किंवा ज्या काही घटना घडल्या आहेत ज्याच्यामध्ये लॉ अँड ऑर्डरचे अनेक इश्यूज तयार झाले, त्यानंतर काही भक्तांच्या फसवणुकीचे आपण म्हटलात तसे अनेक विषय समोर आलेले आहेत. तर सर्व प्रशासन हे ॲक्शन मोडवर आलेलं आहे. प्रत्येक विभाग ज्याच्या परीने त्याचं त्याचं काम करत आहे. परंतु एक महत्त्वाचा मुद्दा असा की जे साई भक्त बाहेरून बाबांच्या दर्शनासाठी शिर्डीमध्ये येतात, तर त्यांना जे हार, फूल किंवा प्रसादाची जी विक्री केली जाते ती बऱ्याचदा त्याच्यामध्ये रेटमध्ये अवाचे सव्वा रेट आकारणी केली जातात आणि त्यामध्ये भक्तांची फसवणूक होते.
यामध्ये माझं पोलीस प्रशासन, साईबाबा संस्था यांच्याशी बोलणं झालेलं आहे. आपल्याला नगरपालिकेला एक आम्ही असा निर्णय घेणार आहोत, एक बैठक घेणार आहोत की जे ह्या फुलांचे असतील किंवा प्रसादाचे व्यापारी असतील आणि काही जागरूक नागरिक असतील, यांना आपण एकत्रित बोलावणार आहोत आणि ह्याच्यामध्ये जे प्रसादाची क्वालिटी आहे ती मेंटेन कशी ठेवता येईल किंवा कोणत्या क्वालिटीचा प्रसाद ठेवायचा आहे आणि त्याचे रेट काय असायला पाहिजे याच्याबाबत एक स्टँडर्ड आपण सेट करणार आहोत आणि ते जे रेट आहेत त्याचे बोर्ड लावून आपण शहराच्या वेगवेगळ्या भागात लावणार आहोत, जेणेकरून भक्तांना ह्या प्रसादाचे रेट किती आहेत याची माहिती मिळेल. आणि असं होऊ शकेल की प्रत्येकाचा माल वेगळ्या क्वालिटीचा आहे, क्वांटिटी वेगळी आहे, परंतु स्टँडर्ड क्वांटिटी आणि स्टँडर्ड क्वालिटीचा जो माल आहे त्याचे रेट आपण सेट करणार आहोत सगळ्यांशी चर्चा करून आणि ते वेगवेगळ्या भागात लावून, जेणेकरून भक्तांची
संदर्भात काही भूमिका असेल?
आणि अगदी बरोबर आहे. महत्वाचा विषय आहे की शेवटी हे खाद्यपदार्थ आहे आणि खाद्यपदार्थ आहे म्हणजे अल्टिमेटली नागरिकांच्या, लोकांच्या हेल्थशी किंवा जीवनमानाशी तो संबंधित विषय आहे. त्याच्यामुळे आपण बघत असेल की सर्व जसं प्रशासन ऍक्शन मोडवर आहे, तसं आपण फूड इन्स्पेक्टर जे आहेत, जे नागरी अन्न प्रशासन जो विभाग आहे त्याचे जे काही अधिकारी आहेत किंवा त्या विभाग आहेत त्यांना सुद्धा आपण याच्यात इन्व्हॉल्व करून घेणार आहोत. त्या प्रकारची भूमिका आपण वरिष्ठ पातळीवरून जिल्हाधिकारी महोदयांना कळवून त्यांना आदेश काढून घेणार आहोत की जेणेकरून वेळच्या वेळेवर हे जे खाद्यपदार्थ विक्रेते आहेत, ज्याच्यामध्ये प्रसाद असेल, आपण म्हटलं तसे पेढे असतील की जे काही काही खूप जास्त दिवसाची पेढ्यांची सुद्धा विक्री करतात, तर रॅन्डम सॅम्पल घ्यायचे. कधीही येऊन कोणत्याही दुकानामध्ये कुठल्याही खाद्यपदार्थाचे, कुठल्याही प्रसादाचे सॅम्पल घ्यायचे, ते लॅबला टेस्ट करायचे आणि जर त्याच्यामध्ये काही ऑब्जेक्शनेबल असेल तर संबंधित मालही जप्त होणार आणि संबंधित दुकानदारावर देखील सक्त स्वरूपाची कारवाई केली जाणार. अशा स्वरूपाचं जे फूड अँड ड्रग इन्स्पेक्टर जे आहेत त्यांना आपण इन्व्हॉल्व करून घेणार आहोत. आणि आपण जर म्हटलं तो अतिशय योग्य मुद्दा आहे की कुठलाही पदार्थ असेल तर त्याच्यावर MRP असतात, परंतु एक इथं लक्षात येतं की सर्व जे व्यापारी आहेत ते बल्कमध्ये किंवा होलसेलमध्ये माल घेऊन येतात आणि त्याचे छोटे छोटे पॅकेट करून इथं विकतात, त्याला कुठल्याही प्रकारची MRP नसते. म्हणूनच म्हटलं की आपण एकदा रेट सेट केल्यानंतर ती MRP टाकणे त्यांच्यावर बंधनकारक करू, म्हणजे एक स्टँडर्ड रेटचं, क्वालिटीचं आणि क्वांटिटीचं सेट करता येईल. आणि जर ते कुणी याच्यात जर फॉलो केलं नाही तर त्याच्यावर सर्व प्रशासकीय विभागांनी, पोलीस असेल, नगरपालिका असेल.
प्रसादाचं दुकान आहे प्रसाद आणि आमच्या साईबाबा संस्थान सोसायटी क्रेडिट कार्ड सोसायटीचं दुकान आहे आमचं. आणि आमच्या प्रत्येक मालावर MRP आहे. पेढा झाला, मखाना झाला, रेवडी झाली, चना झाला आणि सगळ्या पाकिटावर वजन आहे. आता पेढा आहे, हा पेढा आहे, हा 200 ग्रामचा पेढा आहे. याच्यावर 100 रुपये MRP rate आहे आणि तारीख एक महिन्याची तारीख आहे. तर त्याच्यानंतर हा मखाना आहे, याच्यावर 6 मंथ, 6 महिने चालतो हा. तर त्याच्यानंतर हे रेवडी 200 ग्रामची 30 रुपयाला आहे. ही सुद्धा 6 महिन्याची हे आहे. त्याच्यानंतर हा चना आहे, चना सुद्धा 6 महिने चालतो. याच्यावर 200 ग्रामचं पॅकेट आहे, 40 रुपयाला आहे. त्याच्यानंतर हा पेठा आहे, आग्रा पेठा आहे. याच्यावर MRP 70 रुपये आहे. हा 250 ग्रामचा आहे. खाजगी लोक दुकानावर MRP नाही आहे, ते MRP प्रमाणे देत देत नाही आणि आम्ही प्रत्येक सुविधा भक्तांना MRP प्रमाणे आम्ही देत देतो. होतं होतं फक्त बाहेरून येत आहे का ते म्हणतात, येतं आम्ही बाहेर 100 रुपयाला घेतो, तुमच्याकडे 30 30 रुपयाला आहे. मग आम्ही त्यांना सांगतो, हे बाबा साईबाबा संस्थांचं आहे, आमच्या सगळ्या याच्यावर रेट आहे, त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला सगळी सुविधा आम्ही पुरवतो. हा, आणि त्याच्यानंतर आमचा बोर्ड लावेल, त्यांना आम्ही ते अजून पाहिजे, तुम्ही बोर्ड पाहून घ्या, तुम्हाला ज्या पद्धतीत पाहिजे आम्ही त्या
आहे. आम्ही देवाच्या दर्शनासाठी आलो होतो. इथं हार घेतले, माळ घेतल्या, प्रसाद घेतला. आम्ही वापस आलो, आम्हाला कळालं की ते खूप महाग दिले. आम्ही परत गेलो, त्यांना आम्ही सांगितलं की खूप महाग पडले. नंतर आम्हाला कळाले, मग त्यांनी आमच्या घाबरून 200-200 रुपये परत दिले. ती नव्हती, एक्सपायरी डेट नव्हती, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला जास्तीत दिलं. मग नंतर आम्हाला कळालं, नंतर त्यांनी आमचे पैसे परत केले.
प्रसाद वगैरे घेतला आहे, जे पूजा म्हणतात त्याला, तर ती पूजा वगैरे घेतली मी. पण तिथे मी घेताना मला असं आढळलं की त्यांनी जो रेट लावलेला आहे तो MRP तर त्याच्यावर आहेच नाही, पण बऱ्याच गोष्टी महाग केलेल्या आहेत त्यांनी, म्हणजे भरपूर प्राईस नको ती लावलेली आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाला या गोष्टी नाही परवडत, कारण माणूस, सर्वसामान्य माणूस हा इथे साईबाबाच्या दर्शनासाठी येतो आणि इथे जर अशी लूटमार होत असेल तर तो नंतर म्हणजे येणार नाही, म्हणजे त्याला असं वाटेल की ते लूटमार होते बुवा. एवढ्या 4-5 गोष्टी घे 800 रुपयाच्या, 800 रुपयाला घेतल्या त्या गोष्टी. तसं बाहेर घ्यायला गेलं तर खूप कमी प्राइस आहे याची. मी आता एका ठिकाणी विचारलं तर ते बोलले की खूप कमी आहे, जास्त रेट लावलेला आहे बुवा तुम्हाला. पण आता कसं असतं, मी फर्स्ट टाइम आलो इथे. ऍक्च्युली कसं आहे, इथे ह्या जे इथे संस्थापक किंवा ज्यांचं इथे मंडळ असेल या लोकांनी या बाहेरच्या लोकांवर कारवाई केली पाहिजे. एवढे या गोष्टी लावल्या नाही पाहिजे, एवढे रेट लावले नाही पाहिजे.
मी मुंबईहून आलोय.
आणि आम्ही दर्शनाला आलोय. तिथे बाहेर आम्ही प्रसाद घेतला आणि फुलं घेतली. तर प्रसादाच्या पाकिटावर तिथे काही MRP नाही, काय त्याचे काय एक्सपायरी डेट नाही, काही नाही. आणि जी कॉस्ट दिली आम्ही ती घेऊन घेतो. आणि ते प्रसाद आपण लहान मुलांना देतो, सगळ्यांना वाटतो, तर तो योग्य आहे की नाही याची काही आम्हाला खात्री नाही आहे. त्यामुळे तो प्रसाद आम्ही घेतो, दाखवतो आणि फेकून देतो. बाकी त्याचा काही फायदा होत नाही आणि वेस्ट जातो, पैसे वेस्ट जातात. तर याला या.
मला सांगा साहेब, मला सांगा की तुम्ही आज काय काय किती रुपयाचा साधारण एकंदरीत प्रसाद घेतला, कशा पद्धतीने तुम्हाला घ्यायला भाग पडला?
आम्ही 650. आम्ही तिथे गेलो तर ते त्याच्यामध्ये आम्ही मोबाईल वगैरे आम्ही बाहेर ठेवले, कारण इथे तशी फॅसिलिटी नाही. तर ते मोबाईल तिथे ठेवले आम्ही, आमचे किल्ली घेतली आणि मग त्यांच्याकडनं सामान घेतलं. तिथे चपला ठेवले आणि त्यांच्याकडनं मग घेतलं, ठीक आहे देऊन द्या म्हणून. तर त्यांनी सगळं मिळून 650चं एक पाकिट बनवलं. त्याच्यामध्ये त्याचा शाल आहे, त्याच्यामध्ये टोपी आहे, काही कपडा आहे आणि हार आहे आणि हा प्रसाद आहे जो मला वाटतं आम्ही कधी खाणारही नाही. तर हे याला काहीतरी बरोबर केलं पाहिजे, कायद्यामध्ये आणून याला लोकांना बरोबर चांगलं मिळालं पाहिजे.
मात्र साहेब, मला सांगा की सर, की श्रद्धा आहे, एवढी भक्ती राहते आणि तरी पैशाकडे बघितलं जातं.
हा.
काय श्रद्धा एका बाजूला आणि
पण सध्या याच्यामुळे आपण पाहत नाही. आता इथे आलोय तर आपण लगेच कोणी घेऊन घेतं की ठीक आहे 600चं ठीक आहे देऊन दे चल, काही असतं लोकांना. तर म्हणून आपण घेतो, पाहत नाही, बारीकीने पाहायला पाहिजे खरं, आणि याच्यावर काहीतरी आळा घातला पाहिजे.
काय वाटतं, देवाच्या नावावरती, भक्तीच्या नावावर अशी फसवणूक केली जाते,
बरोबर.
काय वाटतं?
हो बरोबर, ही फसवणूकच झाली. आणि ते पेढे तर आम्ही मला वाटतं नुसतं बाहेरून पाहतो त्याला, आम्ही कधी उचलून काढून कधी खाणार नाही त्याला. आणि आपल्याला काही गॅरंटी नाही त्याची कसे पेढे आहेत ते, काय मिठाई पेढे कसे, तेच आहे. या, thank you.
आणि त्याच्याबद्दल आता ते जर लोक 2-2 3-3 महिने दुकानात जर प्रसाद ठेवत असलं तर त्याचा आपल्याला लहान मुलाला उपयोग होऊ शकतो ते. त्याच्यामुळे तारीख टाकून त्यांनी जर महिन्याला आपण प्रसाद द्यावा असं आमचं म्हणणं आहे. लूट तर आहेच ना, प्रत्येक गोष्ट लूट आहे. रिक्षावाला लुटतो, दुकानदार लुटतो, सगळ्या गोष्टीचे लुटच आहे. ते त्याच्यावरती हे नसतं, किंमत नसते त्याच्यावरती, बेकिमतीचं त्याने जे सांगेल ते आपल्याला घ्यावं लागतं.
या गोष्टींवर MRP पाहिजे. ओके, आणि जे MRP लावली त्याच्यापेक्षा कमी याच्यामध्ये दिलं पाहिजे भाविकांना, कारण ही फसवणूक होते एक प्रकारे. धन्यवाद.